नमस्कार मित्रांनो, माझे नाव संतोष गोपाळे. तुमचं आपल्या नवीन यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर या चॅनलवर आपल्याला पोल्ट्री संदर्भात व्हिडिओ पाहायला मिळतील. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यास चॅनलला सबस्क्राईब करा. तर आज मी तुम्हाला शेअर करणार आहे माझी पोल्ट्रीची जर्नी कशी चालू झाली. तुम्ही सुद्धा पोल्ट्री व्यवसायामध्ये उतरण्याचा प्रयत्न करताय का, विचार करताय का तो? तर हा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे. तर मी आज तुम्हाला माझ्या पोल्ट्रीची सुरुवात कशी झाली हे सांगणार आहे. मित्रांनो, हा व्यवसाय वाटतो तेवढा सोपा नाही आहे. मी तुम्हाला आहे ना माझी स्वतःची जर्नी सांगतोय. मी दोन हजार दहा साली माझा जॉब गेलेला आहे आणि त्याच्यानंतर मग करायचं काय हा मोठा प्रश्न होता. घर घेतलं होतं, घराचा हप्ता होता, मुलं लहान होती, मोठा प्रश्न होता माझ्यापुढं. मग खूप विचार केला, रात्र रात्र विचार करत होतो काहीतरी वेगळं करायचं आहे आपल्याला. कष्ट करायची धमक होती माझ्यामध्ये, मनगटात बळ होतं, पण करायचं काय? मग असाच विचार करता करता एक दिवस माझ्या डोक्यात आलं, आपण पोल्ट्री व्यवसाय करू म्हणून. आणि केला विचार पक्का आणि केली मी पोल्ट्री पाहायला सुरुवात. माझ्याकडे तर काय माझं स्वतःचं शेड नव्हतं. मग मी काय केलं, म्हटलं आपण भाड्याने शेड घेऊ एखादं, पहिली सुरुवात करून बघू, आपल्याला यश येतं आहे अपयश येते काय होतं ते आपण पाहू. मग मी सुरुवात केली आणि साधारणतः मी एक कमीत कमी मी एक एक ते दोन महिने मी फिरत होतो शेड पाहण्यासाठी. स्वतःचं शेड बाबा आपल्याला भाड्याचं शेड घ्यायचं होतं. मग एक दोन महिने मी पाहिलं आणि इथंच मला माझ्या जवळपासच मला एक पाच हजार पक्ष्यांचं शेड मिळालं. पण तिथं कंडिशन पण अशी बेकार होती की तिथं काहीच नव्हतं, फक्त नुसतं स्ट्रक्चर उभं होतं. कंडिशन तर लई बेकार होती, करायचं कसं काय? माझी कंडिशन बेकार, शेडची कंडिशन बेकार होती, आता करावं काय हो. मग शेवटी असंच इकडनं तिकडनं थोडीशी मी त्या मालकाशी बोललो, पोल्ट्री मालकाशी मी. तो म्हटला तुम्ही खर्च करा आणि तुम्हीच चालवा पोल्ट्री. अशी सुरुवात केली मी आणि मग बाहेरनं इकडनं तिकडनं फंडातनं वगैरे पैसे काढले आणि केलं पोल्ट्रीचं काम मी.
त्याच्यानंतर पण आता काम चालू केलं, काम चालू केलं पण विषय असा झाला की पक्षी कोणी द्यायना आपल्याला, पक्षी देणं यायला राव. आपण आता इथं मी तीस हजार रुपये जवळजवळ इन्व्हेस्ट केले होते त्या शेडमध्ये मी, कारण त्याला जाळ्या नव्हत्या, भांडे नव्हती, बरेच नाही नव्हतंच काय त्याच्यामध्ये. अशा कंडिशनचं शेड मी घेतलं होतं ते भाड्यासाठी. आणि मग आता मी कंपनीचे पक्षी पाहायला लागलो, तर कंपनी मला काही दरवाजात उभंच करत नव्हती. पहिली गोष्ट म्हणजे तुम्हाला काय माहिती आहे म्हणे त्याच्यामधलं. मी रोज एका कंपनीमध्ये जायचं, बघायचा, साहेब पक्षी द्या, मी काम करणार आहे, मी सांगायचं असं तसं, बरेच बरेच लय विनंत्या करायचं, पण कुणी काही दरवाजात उभं करत नव्हतं. मी म्हटलं आता आपण करावं काय बुवा. मग मी एक दिवस आहे ना असंच ह्या पोल्ट्रीतल्या माहितीतला माणूस भेटला मला एक, आणि त्याला मी म्हटलं बुवा मला असं असं करायचं. मग त्याच्याकडे मी एक महिनाभर कंप्लीट आहे ना हे शिकायसाठी गेलो त्या माणसाकडं. मी स्वतःच्या घरी येऊन माझा डबा घेऊन जायचो, रोज वीस किलोमीटर जायचं, स्वतःची गाडी घ्यायची आणि वीस किलोमीटर जाऊन त्याच्याकडे एक मी महिनाभर त्याच्या शेडवरती जात होतो कंप्लीट. एक एक महिन्यानंतर मला त्यातल्या छोट्या मोठ्याच्या बारकावे मला कळले, म्हणजे लगेच मला मी कॅप्चर केलं ते, म्हणजे ज्याच्यात जे असतंय भाऊ काय याच्यात नेमकं कसं होतंय ते, ते माझ्या फटाफट लक्षात येत गेलं. म्हणजे ते काय एवढं काय अवघड नाही ते करायला, म्हणजे पण फक्त तुमची करण्याची जिद्द पाहिजे त्याच्यामध्ये, तुम्हाला स्वतःचं हे पाहिजे असं बुवा आपल्याला हे करायचं, हे जर केलं तर मग शंभर टक्के होते ते. आणि एक मी महिनाभर आहे मी प्रामाणिक कष्ट केले, मला करायचंच होतं, कारण आता मी करायचंच होतं म्हणण्यापेक्षा मी तिथं तीस हजार रुपये गुंतवले होते, शेड भाड्याने घेतलेलं होतं, त्याच्यामुळं मला करणं हा पर्याय पण नव्हता माझ्याकडं, पर्यायच नव्हता माझ्याकडे, मला करावंच लागणार होतं. आणि मग मी केलं, त्या माणसाकडे गेलो, मी पदर डबा घेऊन जायचो, सगळ्या गोष्टी झाल्या त्या आणि शिकलो, पण तरीसुद्धा कोणी मला काही बक्षीस देईना. आणि मग असंच त्याच्यानंतर काय व्हायचं, मी जिथं राहतो तिथं माझ्या घराच्या जवळच एक खडकेश्वरा म्हणून कंपनीचं, औरंगाबादची कंपनी होती, त्या कंपनीचं ऑफिस होतं तिथं. मी त्यांना एक दिवस मी तिथं सांगितलं, मी त्यांच्यापाशी गेलो, ते मी तिथून आधी पण जायचं त्यांच्याकडं, पण त्यांना एक रिअल एक दिवस रिअल कंडिशन सांगितली मी, बुवा साहेब असं असं आहे, असं असं शेड घेतलं आहे, असं तसं सांगितलं त्यांना. मग ते साहेबांची डॉक्टर पडवळ म्हणून होती तिथं, तर ते त्यांना पटलं मी सांगितलेलं. त्यांना म्हणलं साहेब माझ्या ते कष्ट करायचे जमत नाही, फक्त तुम्ही मला पक्षी द्या. आणि मग ते पण आता त्यांनाही पण थोडीशी भीती वाटत होती, कारण मी नवीन होतो, शिवाय शेड भाड्याचं होतं, त्याच्यामुळे पक्षी टाकायला ते पण तयार नव्हते. पण मी त्यांना लय रिक्वेस्ट केली त्यांना पक्षी टाकण्यासाठी. मग आता रिक्वेस्ट केली म्हणल्यावरती त्यांना पण वाटलं याला राव माणूस बोलतोय, म्हणजे त्यांना माझ्या माझं बोलणं पटलं, विश्वास ठेवला त्यांनी माझ्यावरती. आणि त्यांनी जून दोन हजार अकरा सहा जून दोन हजार अकराला मला पक्षी दिले त्यांनी. त्यांनी मला सर्व प पूर्वकल्पना आता मला माहिती पण झालं होतं, पण तरीसुद्धा ते स्वतः येऊन त्यांनी मला गाईड केलं सगळं, असं करा, हे करा, ब्रूडिंग करा, सिलिंग करा, ह्या सगळ्या गोष्टी त्यांनी मला आधीच सांगितल्या, कारण माझा पहिलाच लॉट होता तो. आणि त्यानंतर मग मी त्यांनी सांगितल्याप्रमाणे मी आपलं काम करत गेलो सगळं. आणि साधारण मला वाटते माझी पहिली ना पहिलीच बॅच माझी ती. त्याच्यात विषय असा झाला की त्यावेळेस गाऊट नावाचा आजार यायचा पक्ष्यांना. दोन हजार अकरा सालची गोष्ट आहे. त्यावेळेस गाऊट नावाचा आजार यायचा आणि त्याच्यात काय व्हायचं, पक्षी जागेवरतीच बसायचे, छोटी छोटी पिल्लं, म्हणजे अगदी पाच सहा दिवसाची पिल्लं, पाचव्या किंवा सहाव्या दिवशीच माझ्याकडं आलेला प्रॉब्लेम आहे. पाचव्या सहाव्या दिवशी माझ्याकडं गाऊट आला. आता ती मला तर काय मी तर पहिलीच बॅच होती, त्याच्यामुळं मला तर ते खूप भीतीदायक वाटत होतं, म्हणजे कारण पक्षी जागेवर बसले. आत्ता पक्षी आपण काढले, निवडले, त्याच्यामधले पक्षी समजा इमर झाले पक्षी गोळा केले की परत तासाभराने गेले की परत तेवढे पक्षी तिथे दिसायचे. असं करता करता मग त्याच्यामध्ये मला पहिल्या बॅचमध्ये माझ्या आहे ना कमीत कमी तुम्हाला सांगतो एका चार दिवसामध्ये ना माझ्या शेडमध्ये जवळजवळ साडेतीनशे पक्षी त्या आजाराने गेले. मला अनुभव नव्हता, पावसाळ्यातली बॅच होती, वातावरण खराब होतं, पण तरीसुद्धा हे झालं. आणि मग त्याच्यानंतर ती बॅच त्याच्यानंतर कवर केली त्यांनी, डॉक्टर होते डॉक्टर. आणि तुम्हाला मुख्य सांगायची गोष्ट म्हणजे काय असं माहिती आहे का, सपोर्ट करणारी माणसं पण चांगली लागतात. हे जे मी सांगितलं तुम्हाला डॉक्टर पडवळ होते, मी पोल्ट्री व्यवसायात माझ्यासाठी भेटलेला देव माणूस होतो. अक्षरशः सांगतो तुम्हाला, प्रॉब्लेम झा प्रॉब्लेम झाला नव्हता, पण मला पक्षी आल्यानंतर स्वतः मॅनेजर असून सुद्धा, माझ्या ब्रँडचं मॅनेजर असून सुद्धा हे पडवळ साहेब माझ्या पोल्ट्री माझ्याबरोबर झोपायला येत होते तीन दिवस, आणि ते माझ्याबरोबर झोपले माझ्या पोल्ट्रीवरती, कारण तर मला माहीत नव्हतं म्हणून. हे अशी पण माणसं या जगामध्ये आहेत.
आणि मग त्याच्यानंतर ती बॅच मी टप्प्याटप्प्याने जसं सांगेल त्याच्या मार्गदर्शनाखाली मी आपलं काम करत गेलो. बॅच निघाली, बॅच मर झाली होती सुरुवातीला, त्याच्यामुळं तरी पण ठीक आहे. सपोज मला मला वाटतं माझा पहिला काहीतरी चेक निघाला माझा तीस तीस एकतीस हजार रुपयाचा काहीतरी माझा चेक निघाला होता पहिला चेक. आणि मग त्याच्यानंतर मग मला त्यांनी सांगितलं गोपाळे असं असं आहे, तुमचं पहिलीच बॅच होती. मी नाराज झालो, कारण तीस हजार रुपये नथिंग गोष्ट होती ना, दोन महिन्याचा काळ गेला होता आणि तीस हजार रुपये म्हणजे नथिंग गोष्ट होती. मग मी काय केलं त्याला, ते म्हणले गोपाळे तुम्ही नाराज होऊ नका, तुमची पहिलीच बॅच होती, तुम्हाला किती पैसे भेटतात हे तुम्ही फक्त पहा, तुम्ही आता तुम्हाला माहिती झाले सगळ्या गोष्टी काय कसं असते, परत नव्याने सुरुवात करा आणि लगेच शेडची तयारी करून लगेच पक्ष घ्या तुम्ही. आणि मग त्यांची मी त्यांच्यावरती विश्वास ठेवला, म्हटलं चला जाऊ दे आता या काय नाही तर काय हार मानण्यात काय अर्थ नाही. मग मी लगेच एक पंधरा दिवसामध्ये शेड तयार करून दुसरी बॅच घेतली. दुसरी बॅच घेतली आणि मग साधारण मला वाटते दुसरी बॅच घेतली आणि ती बॅच तुम्हाला सांगतो एवढी सुपर बॅच गेली ती. माझ्याकडं फक्त आहे ना त्यावेळेस मला वाटतं काहीतरी सदतीसशे का अडतीसशे पक्ष्यांची प्लेसमेंट होती त्यावेळेस. आणि मला सदतीसशे अडतीसशे पक्ष्यांमध्ये मला वाटतं काहीतरी शे दीडशे मॉर्टॅलिटी झाली त्याच्यामध्ये. आणि मला त्या पक्ष्यांचा काहीतरी बासष्ट का त्रेसष्ट हजार रुपयाचा चेक निघाला त्यावेळेस. आणि तेव्हा मग मी मला कळलं, मग त्यांनी मला सांगितलं बघा गोपाळे पैसे आहेत की नाही याच्यामध्ये, म्हणजे कोणी डॉक्टरांनी सांगितलं मला. तरी ते मला म्हणत होते गोपाळे हे जर अजून जर पन्नास ग्रॅम तुमचा पक्ष वाढला असता तर तुम्हाला किती पैसे भेटले असते तुम्हाला सांगतो. म्हणजे पन्नास ग्रॅमने जर वाढून आला असतं तर हेच पेमेंट तुमचं सत्याहत्तर ते अठ्ठ्याहत्तर हजार रुपयाने वाढला आला असतो, म्हणजे सत्याहत्तर ते अठ्ठ्याहत्तर हजार रुपये पेमेंट आला असतं तुम्हाला. यायला म्हटलं एवढं पैसे भेटतात. मग मला खूप आनंद झाला त्या गोष्टी. मी त्या साठ हजारातही समाधानी होतो, कारण साठ हजार खूप मोठी रक्कम होती माझ्यासाठी. आणि मग मी तिथून पुढं ह्या क्षेत्रामध्ये मग मला त्या गोष्टी सगळ्या माहिती होत गेल्या, त्याच्यामुळं मग काही विषयच नाही राहिला त्याच्यामध्ये. मग काय माणूस शिकत जातो, अनुभव येत जातो. तशी संकटं भरपूर आहेत. तुम्ही जर कष्ट केले तर संकटला काही घाबरायची गरज नाही, संकट ही येतच असतात, त्याच्यामुळं तो काही विषय नाही, संकट ही येणारच. धंदा आहे, धंद्यामध्ये रिस्क ही असतीच, त्याच्यामुळं काही विषयच नाही. धंद्यामध्ये जेवढा चढ उतार आहे, जेवढा चढ आहे तेवढा तोटा पण असतोय, पण त्याच्यावर मात करून जर गेलं तर तुम्ही नक्की यशस्वी होता, एवढं बाकी शंभर टक्के खरं आहे. तर मित्रांनो, मला या पोल्ट्री क्षेत्रामध्ये येऊन कंप्लीट पंधरा वर्ष पूर्ण झालीत.
तर तुम्हाला याच्यामध्ये कशाबद्दल माहिती माहिती विचारायला आवडेल, तुम्ही कमेंटमध्ये प्रश्न विचारा, मी तुम्हाला नक्की माहिती देईल त्याची. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.